परंपरेचे करूया जतन, आला आहे पवित्र श्रावण. नमस्कार, मी निवेदिका ऐश्वर्या धनेश चासकर आपणा सर्वांना श्रावण महिन्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या भारत देशाला सण, समारंभ आणि उत्सवांचा देश म्हणून ओळखतात. आपल्याकडे प्रत्येक ऋतूनुसार सण आणि उत्सवांचे आयोजन केले असल्याचे दिसून येते. यातला सर्वात मोठा सण उत्सवांचा काळ आहे तो म्हणजे श्रावण मास. shravan mahina हा सणाचा राजा म्हणून ओळखला जातो. सगळीकडे पावसाची संततधार सुरू असते आणि देशाच्या विविध भागात त्या त्या भागातील पद्धती, धर्मातील रूढी परंपरेनुसार अनेक लहान मोठे सण समारंभ आपल्याला अनुभवता येतात. shravan mahina हा सात्विक भक्तिभावाने पुनीत असा महिना मानला जातो. या महिन्यात अनेक व्रत वैकल्य केले जातात. या एका महिन्यात अनेक लहान मोठ्या सणांचे, व्रतांचे आयोजन करून त्यांचा आनंद घेतला जातो. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, मंगळागौर, पोळा असे अनेक सण येतात. अनेक महिला या महिन्यात देव देवतांची उपासना करतात. असा हा shravan mahina सर्वत्र आनंद व उत्साह पसरवतो. प्रत्येकास नवचैतन्य देतो. सर्वांना तो हवा हवासा वाटतो. भगवान शंकराच्या बाबतीत हा महिना खूपच प्रिय मानला गेला आहे. त्यामुळे या महिन्यात केल्या जाणाऱ्या व्रतांमुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असे हिंदू धर्मियांकडून मानले जाते. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते असे समजले जाते. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा व आकांक्षा पूर्ण होतात. तसेच श्रावणातील या सणांमुळे मानव समाजातील आपापसातील संबंध दृढ होत असतात. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा shravan mahina आहे आणि म्हणूनच याला सर्वत्र अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता shiv shankar अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली. उपवास व साधनेने भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक आहे. shravan mahina म्हणजे अध्यात्म, भक्तिभाव, निसर्ग सौंदर्य आणि सकारात्मकतेचा संगम आहे. भगवान शिवाच्या कृपेने आपले जीवन आरोग्यदायी, सुख समृद्ध आणि आनंदमय हो हीच प्रार्थना. या पावन महिन्याच्या प्रारंभी आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.